मित्रमंडळी, रसिक श्रोते जमले मैफिलीसाठी, उपस्थिती आपली खास आहे आमच्यासाठी, आशीर्वाद राहू द्या सदैव आमच्या पाठी, सदैव आमच्या पाठी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सौ कांचन अतुल वाकडे मॅडम यांनी आमच्या सोहळ्याचे अध्यक्षस्थान स्वीकारले, मी त्यांचे आभार व्यक्त करते. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख वक्ते श्री यश देशमुख यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. प्रमुख अतिथी सन्माननीय श्री कार्तिक सर सरी सरोदे यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करते. प्रमुख अतिथी श्री गुप्ता सरांचे सुद्धा मी मनस्वी आभार व्यक्त करते. कार्यक्रमाला संगीताची साथ करणारे वादकवृंदांचे सुद्धा मी खूप खूप आभार व्यक्त करते. सुबोध साऊंड सिस्टीमचे चालक सरदार भाऊचे सुद्धा मी खूप खूप आभार व्यक्त करते. सर्व पालकवर्ग आणि रसिक श्रोत्यांचे सुद्धा आभार व्यक्त करते. या कार्यालयाचे संचालक श्री शिदुरकर सरांचे सुद्धा मी मनस्वी आभार व्यक्त करते. कळत न कळत जर कुणाचे आभार राहिले असतील त्या सर्वांचे खूप खूप आभार. कार्यक्रमाला यशस्वी करणाऱ्या सदस्यांचे आभार व्यक्त करून मी माझे आभार प्रदर्शन संपविते. धन्यवाद.